नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय पाहताय Shejo Uvach. जल आणि वनसंवर्धनाच्या जनजागृतीसाठी त्र्याहत्तर वर्षीय विद्याधर भुस्कुटे यांची पदयात्रा. महाराष्ट्रात तीन हजार एकशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास करणार. जल आणि वनसंवर्धनासाठी जनजागृती करण्याकरता डोंबिवलीतील त्र्याहत्तर वर्षीय सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक विद्याधर भुस्कुटे येत्या एकतीस ऑक्टोबरपासून पदयात्रा सुरू करणार आहेत. महाराष्ट्रातील सत्तावीस जिल्ह्यांमधून तीन हजार एकशे पंचवीस किलोमीटरची ही पदयात्रा असणार आहे. डोंबिवलीतील सावळाराम महाराज क्रीडा संकुल येथील कॅप्टन विनयकुमार सचान स्मारक येथून सकाळी साडेसात वाजता या पदयात्रेला भुस्कुटे सुरुवात करणार आहेत. आरोहण या संस्थेने या पदभ्रमंतीचं नियोजन केलं आहे. जल आणि वनसंवर्धनासह देशात, राज्यात शांती, मानवता, भ्रूणहत्या प्रतिबंध, मूल्याधिष्ठित शिक्षण व्यवस्था यावर ते पदयात्रेत जनजागृती करणार आहेत. चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत भुस्कुटे डोंबिवलीत परतणार आहेत. यावेळी भुस्कुटे यांची ही चौथी पदयात्रा असून भुस्कुटे यांनी पहिली पदयात्रा काश्मीर ते कन्याकुमारी अशी केली होती. चार हजार किलोमीटरच्या पदयात्रेची लिम्का बुक आशिया आणि इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. दुसरी पदयात्रा अरुणाचल प्रदेशातील किबिथू ते गुजरातमधील पोरबंदर अशी चार हजार किलोमीटरची होती. या पदयात्रेचीही लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. तर तिसरी पदयात्रा गुजरातमधील साबरमती आश्रम, अहमदाबाद, शांतिनिकेतन, कोलकाता, भारताच्या किनारपट्टी मार्गानं तामिळनाडू ते कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद स्मारक अशी केली होती. विद्याधर भुस्कुटे यांच्या या पदयात्रेला शुभेच्छा.